रथसप्तमी या दिवशी जी पूजा आपण करणार आहोत त्या पूजेसंबंधीची सर्व माहिती, विधी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा करतात. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याची, उपासना करण्याचा हा दिवस म्हणजे रथसप्तमी. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य यांची सेवा उपासना करतात. सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धती किंवा परंपरा आहे. तर प्रथम सूर्याची किरणे पृथ्वीवर याच दिवशी पडले असे देखील म्हटले जाते. सूर्याचा जन्मदिवस म्हणून देखील हा दिवस साजरा केला जातो. सकाळी लवकर उठून ही पूजा केली जाते. या दिवशी लवकर उठून सूर्यदेवांना 12 नावे घेऊन अर्घ्य द्यावे, तसेच सूर्यनमस्कार घालावे. त्यानंतर जी आपण पूजा मांडणार आहोत ती पूजा तुळशीसमोर अंगणात मांडली देखील मांडतात. तर ज्या ठिकाणी आपण ही पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी, रांगोळी काढून घ्यावी, पाट ठेवून घ्यावा, त्यावर स्वच्छ चांगले कापड अंथरून घ्यावे. त्यानंतर सूर्यदेवांचा रथासोबतचा फोटो किंवा चित्र हे जर नसेल तर रांगोळी काढून ही पूजा करावी. प्रथम दिवा लावून घ्यावा, नंतर गणपतीची पूजा करून घ्यावी. जर गणपतीची मूर्ती नसेल तर गणपती स्वरूप सुपारी देखील घेऊ शकता. गणपतीला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पाटावर 2 विड्याची पाने ठेवून त्यावर थोडे अक्षदा ठेवून त्यावर हळद कुंकू वाहून त्यावर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. दुर्वा अर्पण करावी, फुलं अर्पण करावी. त्यानंतर सूर्याची रथासोबतची जी रांगोळी किंवा फोटो किंवा चित्र जे आपण घेतले आहे त्याची देखील पूजा करायची आहे. त्यावर देखील आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत, फुलं वाहून घ्यायची आहेत. पूजेमध्ये गोडाचा नैवेद्य ठेवायचा, नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी चालेल. त्यानंतर सप्तधान्य याची देखील या दिवशी पूजा करतात. तर थोडे थोडे 7 प्रकारचे धान्य आपल्याला वाटीत घेऊन ते पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्यावर देखील हळद कुंकू अक्षदा व्हायची आहेत, फुले व्हायची आहेत. तर सर्व पूजेला आपल्याला धूपदीप दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला आदित्य हृदय अष्टकम किंवा सूर्यकवच हे नित्यसेवेच्या पुस्तकामधील आहे ते म्हणायचे आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही मोबाईलवर देखील ते लावून ठेवू शकता किंवा मोबाईलमध्ये देखील बघून म्हणू शकता. तर या दिवशी खीरपुरीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. त्यानंतर आपण मातीच्या बोळक्यामध्ये जे आपण संक्रांतीच्या दिवशी बोळके आणून त्यांची पूजा करतो त्या बोळक्यामधील एका बोळक्यामध्ये आपल्याला दूध उतू घालायचे आहे. शेणाच्या गौऱ्या घेऊन हे तुम्ही उतू घालू शकता किंवा गॅसवरती उतू घातलं तरी चालेल. त्या बोळक्यामध्ये आपल्याला दूध, तांदूळ, तीळ, साखर घ्यायचे आहे. ते आपल्याला गॅसवर किंवा गौऱ्यांवरती ठेवून दूध उतू घालायचे आहे, म्हणजे दूध उतू जाऊ द्यायचं आहे. तर याचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला दाखवायचा आहे. त्यानंतर हे दूध आपण सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचं आहे. त्यानंतर ही पूजा आपल्याला दिवसभर मांडून ठेवायची आहे. तर ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. जे पूजा उचलण्याआधी आपल्याला पूजेला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे, धूप दीप दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर पूजा उचलायची. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. जे सप्तधान्य आपण पूजेमध्ये ठेवलं होतं तर ते सप्तधान्य आपण दान म्हणून देखील देऊ शकतो. तसेच या दिवशी मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस होय. तर या दिवशी केलेले उपासनेने आरोग्य, धन, संपत्ती यात वाढ होते. तसेच या दिवशी दानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. जे व जेवढे घडेल ते या दिवशी नक्की दान करा. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.